नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश शेमजरवाड. महाराष्ट्र शासनाने जे की महाराष्ट्र शासनाच्या विरोधात लाल बावटा कॉम्रेड शिटूकडून वेगवेगळी आंदोलन करण्यात आली. या वेगवेगळ्या आंदोलना आंदोलनामध्ये कॉम्रेडचे कार्यकर्ते हे पुष्कळशा वेळेस किंवा प्रत्येक लढाईमध्ये त्यांनी अखेर शासनाला जी मागणी पहिल्यापासून आशा वर्कर म्हणा, मदन मदतनीस म्हणा किंवा गटप्रवर्तक म्हणा, यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या नांदेड जिल्हा परिषद कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन बी केले होते. अशा स्वरूपाचे अनेक आंदोलन केले, परंतु आज ते साध्य झालेलं दिसून येत आहे. समोर जी आर जो शासनाचा जो निर्णय आहे ते शासनाचा निर्णय जी आर ते समोरप्रमाणे आहे, ते आम्ही वाचून दाखवणार आहोत. आपण पाहता, महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय क्रमांक परशा बारा तेवीस ऑब्लिक प्र क सातशे चौऱ्याहत्तर आरोग्य सात वाचा आयुक्त आरोग्यसेवा तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई. प्रस्ताव आरोग्य यंत्रणा, सेवाभावी संस्था व ग्रामस्थ समाजातील अन्य घटक यामध्ये आरोग्य संदर्भात जागरूकता, सुसंवाद, समन्वय, प्रोत्साहन निर्माण करण्याच्या दृष्टीने आशा सेवी आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक महत्त्वपूर्ण सामाजिक दुवा म्हणून कार्यरत आहेत. राज्यातील आशा स्वयंसेविकाचा माता आरोग्य, बाल आरोग्य, कुटुंब नियोजन इत्यादीसाठी नियमित गृहभेटी देणे, माता व बालकांना मार्गदर्शन करणे, रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय येथे संदर्भित करणे अशा प्रकारचे कर्तव्य बजावावी लागतात. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या कामाचे स्वरूप विचारात घेऊन आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कर्तव्ये बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास रुपये दहा लाख व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास पाच लक्ष रुपये इतके सानुग्रह अनुदान देण्याचे बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास दहा लक्ष व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास पाच लक्ष रुपये अनुदान देण्यासाठी हा जी आर लागू झालेला आहे. आणि त्यानंतर दोन, आशा सेवी स्वयंसेविका गट प्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्यासाठी प्रतिवर्ष अंदाजित एक कोटी पाच लक्ष इतकी आवर्ती निधी मंजूर करण्यात येत आहे. प्रस्तावित वाढ एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात व मान्यता देण्यात येत आहे. चार, यासाठी आवश्यक असणाऱ्या निधी आगामी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर निर्णय महाराष्ट्र शासन गव्हर्नमेंट डॉट इन डॉट या संकेतावर उपलब्ध असून संपर्क साधावे. खरोखरच अशा सेविकेसाठी आणि गटप्रवर्तकासाठी शासनाने जी योजना जी काढलेली आहे ते महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे सर्वात महत्त्व हे जे आशा स्वय स्वयंसेविका हे खरोखरच जो मध्यस्था परिवार आणि आरोग्य केंद्र यांच्या म मध्यस्थी दुवा करण्यामध्ये हा घटक अतिशय महत्त्वाचा महत्त्वपूर्ण आहे. आणि खरोखरच या स्त्रिया, या महिला खरोखरच जास्त प्रमाणात त्यांनी लोकांना व महिलांना त्यांनी समजून सांगण्यामध्ये आपले योगदान ठरवत असतात. त्यामुळे त्यांची जी बाजू शासनाने ऐकून घेतली आणि जे शासनाने निर्णय दिले ते खरोखरच विचारशील आहे. आपण पाहत राहा JansevaNews, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.